सर्वात प्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. आपण आज डोंबेग्रामच्या लीळा ऐकणार आहोत. ईश्वर स्पर्शाचा मार्ग भाग दोन या पुस्तकातून मी ह्या डोंबेग्रामच्या लीळा तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आज आपण उत्तरार्ध लीळा क्रमांक एकशे चाळीस माहीमभट महावाक्य निरूपण ही लीळा श्रवण करणार आहोत. तर चला ऐकूया. सर्वज्ञांचे वास्तव्य उत्तरार्ध कालखंडात डोंबेग्राम येथील राजमठात असताना एके दिवशी त्यांनी माहीम भट्टांना महावाक्याचे निरूपण केले ते असे. सर्वज्ञ म्हणाले, जीव प्रपंचाहून वेगळा आहे, तर परमेश्वर हा त्रैंश स्वरूपात आहे. सत, चित व आनंद या तीन गुणांनी युक्त असा परमेश्वर आहे. त्यांच्याजवळ सर्व शक्ती आहेत. तो सर्व शक्तींनी संपन्न असा आहे. तर जीव हा कधीही नाश न पावणारा आहे. जीव हा निर्मल, विशुद्ध तसेच अनादिकाळापासून अज्ञानाने युक्त म्हणजेच अज्ञानी असा एक पदार्थ आहे. अशा पदार्थाला जीव म्हणावे. आणि प्रपंच म्हणजे काय, तर प्रपंच म्हणजे विश्वरूपापासून, विश्वदेवतेच्या मूर्तींपासून स्थूल परमाणूपर्यंत प्रपंच समजावा. जीव, देवता, प्रपंच याहून परमेश्वर निराळा आहे. परमेश परमेश्वर म्हणजे सतशब्दे म्हणजेच सच्चिदानंद, अर्थात सत म्हणजे ब्रह्मा, चित म्हणजे माया व आनंद म्हणजे परमेश्वर अशा तीन अंशाचा मिळून एक परमेश्वर आहे. अर्थात त्रैंशात ब्रह्म, माया व ईश्वर या तिन्ही स्वरूपांची अव्यक्त स्वरूपे असून त्या तिघांचा मिळून एक त्रैंश बनतो. वरीलप्रमाणे सर्वज्ञांनी परमेश्वर म्हणजे काय हे निरूपण केले. माहीम भट्टांनी त्यांचे मनन केले, घोकले आणि साराळ्याला निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळीच माहीम भट डोंबेग्रामला येत असतानाच पिंडापासील स्थानाजवळ सर्वज्ञांची व त्यांची भेट झाली. माहीम भट्टांनी दंडवत घातले व पाया पडले आणि सर्वज्ञांना विचारलं, जीजी, त्रैंश शब्दातील अंश हा शब्द विभाग वाचक म्हणजे वेगळा आहे की समवायी म्हणजे तीन ही गुणांशी निगडीत आहे की तीनही अंश हे एकमेकाला पूरक आहेत? स्वर सर्वज्ञ म्हणाले, अहो, तीन अंश म्हणजेच तीन विभाग आहेत. ज्याच्या ठिकाणी हे तीन अंश आहे तोच परमेश्वर आहे. त्रैंशातील तीनही पदार्थ मिळून एक त्रैंश म्हणजे परमेश्वर होय. आणि तुम्ही म्हणता तो म्हणजे त्रैंश, तर मग कसा? तर परमेश्वराचे एक एक स्वरूप वेगवेगळे करता येत नाही, म्हणून तेथे काय अंश व अंशीय असा भेद आहे. जेथे ब्रह्म माया आणि ईश्वर यांची अव्यक्त स्वरूपे एकत्र आलेली असतात, त्यास त्रैंश असे म्हणतात. तेथे तीनही स्वरूपे बोटातील मांस, रक्त आणि हाडे याप्रमाणे व्यापत व्यापक भावाने मिसळलेली असतात, म्हणून ती वेगवेगळी करता येत नाहीत. याप्रमाणे सर्वज्ञांनी माहीमभट्टास महावाक्य निरोपिले व काही निर्वचनाचे निरूप केले ते असे. माया ईश्वरीचे प्रथम कारण. म्हणजेच माया ही ईश्वराची सर्व व्यापार करणारी असून मायेच्या स्वरूपाने सर्व ब्रह्मांड व्यापलेले आहे. अर्थात या विश्वात अनेक ब्रह्मांड आहेत. या अनंत ब्रह्मांडांची माया हीच एकटी स्वामिनी आहे. सर्व ब्रह्मांडात ती आहे. यावर माहीमभट्टांनी विचारलं, जीजी, ब्रह्म, माया, ईश्वर हे तिन्ही नित्यानित्य प्रपंच जीवाशी विषयो होतो होती किंवा नव्हती? यावर सर्वज्ञ म्हणाले, ब्रह्म स्वरूप असून नसल्यासारखे आहे. त्यांच्या ठिकाणी कोणतेच कार्य घडत नाही. माहीमभट्टांनी विचारलं, जीजी, ब्रह्म, माया व ईश्वर या तीनही अंशाचे लक्षणे कसे आहे? सर्वज्ञ म्हणाले, ब्रह्म गुणधर्मरहित आहे, माया मार्या धर्म युक्त आहे, ईश्वर गुणधर्मरहितही आहे आणि युक्तही आहे. ईश्वर स्वरूपात सगळे गुणधर्म आहेत, परंतु त्यांच्या केवळ स्वरूपात गुणधर्माचे कार्य वर्तत नाही. या अर्थी ते गुणधर्मरहित आहे. पण जेथे ईश्वर स्वरूपाचा व मायेचा संबंध आलेला आहे अशा त्रैंशात मात्र ईश्वर स्वरूपातील सर्व गुणधर्माचे कार्य घडते. ब्रह्मस्वरूपात सत्य, नित्य, संत, शाश्वत, सर्व धर्म शून्य असे आहे. सत्य म्हणजे विद्यमान भावरूप पदार्थ, नित्य म्हणजे अनादीचे कायमचे, संत म्हणजे कधी न विकणारे, शाश्वत म्हणजे त्या स्थितीत अखंड राहणारे राहणारे आणि सर्व धर्मशून्य म्हणजे त्यांच्या ठिकाणी स्वरूपांग धर्म असले तरी शक्तिरूप धर्म नाहीत, कार्यरूप धर्म नाहीत. परमेश्वर अवताराच्या ठिकाणी विकार दिसलं दिसत असले तरी त्यांच्या स्वरूपी कधीच विकार निर्माण होत नाही. श्रीकृष्ण चक्रवर्तींनी सोळा हजार गोपिकांना दररोज संबंध दिला आणि पट्टराण्याचे कोड कौतुक पुरविले. इतरही अनेक भोग भोगले, पण परमेश्वर अवतारात मायेला विकार निर्माण होतो व परमेश्वर विज्ञान शक्तीच्या द्वारे सर्व भोग भोगतात. त्यांचे स्वरूप कधीच विकरत नाही. म्हणूनच श्रीकृष्ण चक्रवर्ती सगळे भोग भोगून सुद्धा अष्टविध ब्रह्मचारी होते असे म्हटले जाते. तसेच ब्रह्मस्वरूप आनंदाने परिपूर्ण भरलेले असून त्यांचे वर्णन करण्यास शब्दसंपत्ती अपुरी राहते पडते. माया ही परमेश्वराची प्रमुख शक्ती असून ती ज्ञानादी पंचप्रकारांनी आणि त्रिगुणांनी युक्त आहे. नित्य बंधत्वादी धर्मांनी युक्त व छेद आल्हादादिक विकारांनी युक्त आहे.
परमेश्वराच्या ठिकाणी असलेल्या सर्व सामर्थ्यांना शक्ती म्हणावे. देवताची स्वरूपे ज्ञान आनंद रूप आहेत. सर्वज्ञ पुढे म्हणाले, दुःख मिश्रित सुखास सुख म्हणावे आणि आत्यंतिक ज्यात दुःखाचा लवलेशही नाही अशा सुखास आनंद म्हणावे. याप्रमाणे माहीम भट्टाने सर्वज्ञांकडून महावाक्याचे निरूपण ऐकले व सर्वज्ञांच्या श्रीचरणा लागले. अशी ही आजची लीळा आपण संपन्न करत आहोत. ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दंडवत प्रणाम.